आधी आपण सर्व धनगर बौद्ध होतो, नंतर ब्राह्मणांनी आपल्याला अपमानित करून मेंढ्या वळण्याचं काम दिलं.
क्या बोला तूने?
असं मी नाही म्हणत आहे, तर असं या महाराजांचं म्हणणं आहे.
इसलिए देश bharat के अल्पजनों ने, देश bharat के मनुवादियों ने, ब्राह्मणों ने इस पाल वंश का काम क्या दिया? चराइए आप जानवर, भेड़ें चराइए आप, गडरिया कहकर के अपमानित किया।
आणि आम्ही बौद्ध पौर्णिमासुद्धा आश्रममध्ये साजरा केली, त्यामुळे त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये आदरच आहे.
कि आज फिर ऊर्जा इकट्ठी करिए, बुद्ध की संस्कृति को धारण करिए, श्रमण परंपरा से जुड़िए, छोड़िए इन आडंबरों को।
आजपासून जवळपास 14,000 वर्षापूर्वीचे पुरावे आहेत की जिथं लोक मेंढ्या पाळायचे. त्या व्यतिरिक्त तिथं मंदिरसुद्धा आहे जे की भव्य दिव्य आणि व्यवस्थित बांधलेलं आहे.
हम गिरफ्तार हो जाएंगे। अपनी ही कटार से अपनी हत्या कर ली, अर्थात इस वीर गति को प्राप्त हो गई, शहीद हो गई। यह ahilyabaiholkar है, इसी खानदान का मान सम्मान।
नमस्कार मित्रांनो, तर मी आहे प्रसाद गायके आणि आजच्या EXPLORE with PARSHUच्या या भागामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण धनगरांचा इतिहास आणि धनगर हे पूर्वी बौद्ध होते का या विषयावरती चर्चा करणार आहोत. तर सर्वात आधी एक गोष्ट लक्षात घ्या की आजचा जो व्हिडिओ आहे ही फक्त इतिहासाबद्दल चर्चा आहे, यामध्ये कुठेही जातीवादाचा किंवा सांप्रदायिकतेचा विषयमध्ये आणू नये, कारण भंतेजी जे सुमित रतन आहे त्यांच्या व्हिडिओवरती आपण चर्चा करणार आहोत की त्यांनी इतिहासावरती त्यांचं मत मांडलेलं आहे, पण त्यांनी इतिहास कुठे वाचला त्यांचं त्यांना माहीत, पण माझा इतिहासावरती काय दृष्टिकोन आहे, मी काय पुरावे सादर करणार आहे यावरती हा व्हिडिओ आधारित असेल. सर्वात एक गोष्ट लक्षात घेण्याची आहे की आपण जे व्हिडिओवरती चर्चा करणार आहोत, जे सुमित रतन आहे हे बौद्ध धम्माचे प्रचारक आहे आणि त्यामुळे माझे बौद्ध अर्थात गौतम बुद्धांविषयी काय विचार आहे हे सुद्धा मांडणं खूप गरजेचं आहे. मी ज्या परंपरेतून येतो त्यामध्ये हठयोग, क्रियायोग आणि ध्यानाचे प्रमुख साधनं आहे. तर गौतम बुद्धांच्या मार्गावरती सुद्धा ध्यान हे खूप महत्त्वाचा विषय आहे आणि त्यांनी ध्यानातून जे शिखर गाठलेलं आहे आत्मज्ञानाचं आणि ते यशस्वी होते त्यांच्या शिकवणीचा प्रचार करण्यासाठी, त्यामुळे ते प्रत्येक ध्यानाच्या मार्गावरील व्यक्तीसाठी आदर्श आहे, आमच्यासाठी सुद्धा आहे. आणि आम्ही बौद्ध पौर्णिमासुद्धा आश्रममध्ये साजरा केली, त्यामुळे त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये आदरच आहे. या व्यतिरिक्त एवढंच सांगतो की हा व्हिडिओ फक्त ऐतिहासिक विषयांवरती चर्चेचा व्हिडिओ आहे. तर आता आपण सर्वात अगोदर तो व्हिडिओ बघू ज्यामध्ये पाल साम्राज्य आणि धनगरांच्या इतिहासाबद्दल काही चर्चा झालेली आहे.
आज पाल वंश के लोगों को गडरिया कहा जाता है, धनगर कहा जाता है, बघेल कहा जा सकता है। आज ये पाल वंश, ये खानदान, ये धर्मपाल का खानदान, उनका खान पर वंश जिन लोगों के सामने गिड़गिड़ा रहा है, कभी जब ये राजा हुआ करते थे तो ये लोग उनके वहां पानी भरा करते थे, ये लोग उनके यहां नौकरी किया करते थे, उनकी कृपा पर जीते थे। इसलिए देश bharat के अल्पजनों ने, देश bharat के मनुवादियों ने, ब्राह्मणों ने इस पाल वंश का काम क्या दिया? चराइए आप जानवर, भेड़ें चराइए आप, गडरिया कहकर के अपमानित किया।
तर ह्या व्हिडिओमध्ये असं सांगण्यात येत आहे की पाल साम्राज्य हे आपले पूर्वज होते आणि त्यानंतर जे अल्पसंख्याक ब्राह्मण होते त्यांनी त्यांच्यावरती कब्जा केला किंवा त्यांना हरवलं आणि त्यानंतर आपल्याला अपमान करून मेंढ्या वळण्याचं काम देण्यात आलं, आपल्याला गडरिया म्हणून अपमान करण्यात आला. तर या गोष्टीमध्ये किती सत्यता आहे त्यासाठी आपल्याला धनगरांचा इतिहास जाणून घ्यावा लागेल. तर धनगरांची परिभाषा काय, डेफिनेशन काय? मेंढी वळणारा समाज म्हणजे धनगर समाज. ह्या व्यतिरिक्त अजून काही सांगायचं झालं तर भारतामध्ये धनगर हा संस्कृत शब्द धेनू म्हणजे गाय आणि गाय वळणाऱ्याला धेनुगर असं म्हणत असावा आणि त्या शब्दापासून धनगर हा शब्द आलेला आहे असं म्हणलं जातं. ह्या व्यतिरिक्त दक्षिण भारतामध्ये मेंढी किंवा बकरीला यदू म्हणतात आणि ते वळणाऱ्याला यदुवन असं म्हणतात. याचा अर्थ की यादव हा जो कुळ होता त्या कुळातले लोकंसुद्धा धनगर होते. तर यादव कुळामध्ये एक सर्वात महत्त्वाचे व्यक्ती म्हणजे भगवान श्रीकृष्ण झाले. तर खूप साऱ्या इतिहासकारांचं हे मत आहे की ते सुद्धा धनगर होते. धनगर म्हणजे व्यावसायिक दृष्टिकोनाने, व्यावसायिक जातीने ते धनगर होते. आणि या यादवांच्या इतिहासाव्यतिरिक्त चंद्रगुप्त मौर्याची जी मूर्ती आहे पार्लमेंटमध्ये ती एक मेंढी पालकाचा मुलगा म्हणून दाखवलेली आहे. आणि अर्थातच जर चंद्रगुप्त मौर्य हे धनगर होते तर त्यांचे जे नातू होते सम्राट अशोक, तर ते सुद्धा धनगरच असावे जोपर्यंत त्यांनी धम्म स्वीकारला नाही. याचा अर्थ त्या काळापर्यंत सुद्धा धनगरांनी या देशावरती राज्य केलं आहे. आणि त्या काळात सुद्धा चंद्रगुप्त मौर्याला आचार्य चाणक्यनेच मार्ग दाखवला होता किंवा सहकार्य केलं होतं अखंड bharat निर्माण करण्यासाठी. त्यांनी ग्रीस लोकांना पळून लावलं होतं आणि त्यांची मुलगीसुद्धा वापस घरी घेऊन आले होते. आणि त्या व्यतिरिक्त भविष्यामध्ये यादवांचा जाधव झाला आणि जाधव घराण्यामध्येही खूप सारे ऐतिहासिक पात्र घडले. भोसले घराण्याचे सुद्धा जाधव घराण्याचे नाते जुळले. आणि आता ह्या विषयावर आपण अजून बोललो तर याला एक वेगळं राजकीय वळण भेटेल, त्यामुळे आपण आपल्या मूळ विषयाकडे येऊ. तर ही डेफिनेशन झाली धनगरांची. आता इतिहास किती जुना आहे? तर आजच्या तुर्की भागामध्ये आजपासून जवळपास 14,000 वर्षापूर्वीचे पुरावे आहेत की जिथं लोक मेंढ्या पाळायचे. त्या व्यतिरिक्त तिथं मंदिरसुद्धा आहे जे की भव्य दिव्य आणि व्यवस्थित बांधलेलं आहे. याच्यावरून ही गोष्ट सिद्ध होते की त्यांचा इतिहास त्यापेक्षाही जुना असणार आहे. ते mehrgarh नावाची जागा आहे जिथं की आजपासून 9,000 वर्षापूर्वी मेंढ्या पालनाचे अवशेष सापडतात. तर याचा अर्थ धनगर संप्रदाय किंवा धनगर समाज जो आहे हा कमीत कमी 9,000 ते 14,000 वर्ष जुना आहे. आणि बौद्ध धम्म किंवा गौतम बुद्धांचा धम्म हा 2,500 वर्ष जुना आहे. तर कोण आधी आलं यामध्ये काही दुमत नसावेत. तर विषय राहिला पाल राजांचा. तर पाल राजे हे जाती धर्माने कोण होते? तर याचा समकालीन पुरावा काय? तर याचा समकालीन पुरावा भेटतो आपल्याला अल बुरिनी हा एक पर्शियन इस्लामिक स्कॉलर होता जो की समकालीन त्याच काळातला होता. आणि त्याच्या काही लेखनामध्ये असं आढळतं की जे पाल साम्राज्याचे पहिले राजे होते गोपाला, यांना एका पंचायतच्या इलेक्शनमधून निवडून घेतलं होतं की हे आपले मुखिया असतील. त्यांनी बंगाल भागामध्ये त्यांचं साम्राज्य स्थापित केलं आणि भविष्यामध्ये तिबेटपर्यंत वाढलं. तर पहिले ते ब्राह्मण होते आणि नंतर त्यांनी बौद्ध धम्म स्वीकारला आणि सन 750 पासून तर 12व्या शतकापर्यंत बौद्ध म्हणूनच त्यांनी साम्राज्य सांभाळलं. तर ह्यामध्ये अभिमानाची गोष्ट आहे की आपले भारतामधले जे पी राजा झाले आणि त्यांनी धम्माचा प्रचार केला तर त्यात काही वाईट नाही आहे, पण खोटा इतिहास पसरून काही उपयोग नाही आहे, कारण ते कुठेही धनगर असल्याचा पुरावा उपलब्ध नाही आहे किंवा कुठे इतिहासकार हे म्हणताना सापडत नाही आहे की ते धनगर होते, तर ते आमचे पूर्वज असण्याचा काही संबंध नाही आहे, हे इथून स्पष्ट होतं.
और आइए मैं आह्वान करता हूं, इस देश को संभालिए। कभी आप इस देश के राजा महाराजा रहे, सम्राट रहे, आज आपको कोई मुख्यमंत्री नहीं बनने देता है, प्रधानमंत्री नहीं बनने देता है, एमपी एमएलए नहीं बनने देता है, इसलिए क्योंकि आपने अपना इतिहास भुला दिया है।
सर्वात आधी तर मी हे सांगितलं की धनगरांची डेफिनेशन ही त्यांच्या व्यापारावरून आहे, त्यांच्या उद्योगधंद्यावरून आहे. तर मेंढी वळणारच धनगर आहे आणि काही लोक शासन जर करत असेल तर गरजेचं नाही का सगळे लोकच राजदरबारात जाऊन बसायचे. प्रत्येकाला आपले उद्योगधंदे असावेत त्या काळात सुद्धा, जे की मेंढीपालनच प्रमुख उद्योग होता. आणि त्यानंतरचा विषय की पुढे बंतीजी व्हिडिओत काय सांगताय आपण ते ऐकू.
गौरवशाली इतिहास में, इस वंश में अहिल्याबाई होलकर जैसे लोग पैदा हुए। अहिल्याबाई होलकर के घर में जब कोई पुरुष नहीं बसता है तो अंग्रेज उसे कैद में रखना चाहते हैं, उसे पकड़ना चाहते हैं, लेकिन अहिल्याबाई होलकर ने कसम खाई थी कि कभी भी गोरे ये मेरे शरीर से हाथ नहीं लगा सकते हैं। युद्ध में लड़ी, हजारों अंग्रेजों को मारा और जब लगा कि हम गिरफ्तार हो जाएंगे तो अपनी ही कटार से अपनी हत्या कर ली, अर्थात इस वीर गति को प्राप्त हो गई, शहीद हो गई। यह अहिल्याबाई होलकर है, इसी खानदान का मान सम्मान है।
तर आता हा इतिहास जो आहे हा यांनी कुठून आणला ना, याचा प्रश्न आपण त्यांनाच विचारला पाहिजे की अहिल्याबाई होळकरांना इंग्रजांनी कैदेत टाकलं आणि तिथं त्यांनी आत्महत्या केली. हा खूप मोठा इतिहासात पसरवलेला भ्रम आहे. ह्यावरती नक्कीच चर्चा झाली पाहिजे आणि त्यांनाही प्रश्न विचारण्यात आला पाहिजे की बाबा हा इतिहास आला कुठून, की त्यांनी आत्महत्या केली. त्यांच्या एवढ्या वर्षाच्या कारभारामध्ये कुठेही इंग्रजांशी त्यांची युद्ध झाल्याचे प्रमाण नाही आहे. असतील तर दुरुस्त करा कमेंट करून, पण त्यांना कैदेत टाकण्यात आलं असं मी कुठेही कधी ऐकलं नाही आणि इतिहासात कोणी म्हणतानाही ऐकलं नाही. तर हा सर्वात पहिला व्हिडिओ आहे जो की मला भेटला आणि त्यामध्ये असं मांडलं जातं आहे. ह्या व्यतिरिक्त आता इथे एक टर्निंग पॉईंट आहे की यांचं जर म्हणणं आहे की आपण वापस घर वापसी करून बौद्ध होऊन जावं,
इसलिए मैं चाहता हूं कि आज फिर ऊर्जा इकट्ठी करिए, बुद्ध की संस्कृति को धारण करिए, श्रमण परंपरा से जुड़िए, छोड़िए इन आडंबरों को।
तर अहिल्याबाई होळकर यांच्या हातामध्ये काय असतं बरं जेव्हा आपण त्यांचा पुतळा किंवा फोटो बघतो? महादेवाची पिंड असते त्यांच्या हातामध्ये. अर्थात त्या शिवभक्त होत्या हे स्पष्टपणे दिसून येतं, ह्यामध्ये काहीच दुमत नाही आहे. अटोकपासून तामिळनाडूपर्यंत प्रत्येक मंदिराचं त्यांनी जीर्णोद्धार केलं, यामध्ये काही शंका नाही आहे. त्या कट्टर सनातनी होत्या, याचे हजार पुरावे उपलब्ध आहे, तर त्यामध्ये काही दुमत नसावं असं मला वाटतं. त्यांच्या शासनकाळामध्ये कोणावरती अत्याचार झाला, कोणत्या गरिबाचं शोषण झालं, याचेही काही पुरावे नाही आहे. याचा अर्थ प्रत्येक सनातनी सारखा नसतो हा सुद्धा याचा एक पुरावा आहे.
दुसरा विषय राहिला, या घरवापसीच्या किंवा या व्हिडिओच्या हेतूने ब्राह्मण आणि धनगरांमध्ये एक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. पण लक्षात घ्या की होळकर साम्राज्याची सुरुवात कुठून झाली. जेव्हा बाजीराव पेशव्यांनी माळवा प्रांताचा सुभेदार मल्हारराव होळकर यांना बनवलं, उलटं होळकर साम्राज्याच्या स्थापनेच्या सुवर्णकाळाच्या प्रत्येक गोष्टीचं जे श्रेय आहे ते एका बामणाला जातं, तो म्हणजे बाजीराव पेशवे. तर मुद्दा हा आहे की ऐतिहासिक घटना अशा प्रकारे घडलेल्या आहेत आणि आपल्याला ते जशा आहे तशा स्वीकाराव्या लागतील. आपण आपला टर्निंग पॉईंट देऊन फायदा नाही. यापुढं महाराज काय म्हणतात ते अजून ऐकू आपण.
इस वीर गति को प्राप्त हो गई, शहीद हो गई। यह ahilyabaiholkar है, इसी खानदान का मान सम्मान है। इतना ही नहीं, आगे चल करके पेरियार रामास्वामी नायकर इसी खानदान में पैदा हुए और उन्होंने ढोंग को, पाखंड को उखाड़ के फेंका। आज भी उनके खानदान के लोग तमिलनाडु की सरकारें चला रहे हैं।
आता होळकरांचा आणि पेरियारचा काय संबंध आहे याच्यावरती कुणाला काही माहीत असेल तर मला नक्कीच सांगा, कारण मला खूप हसू येतं हे सगळं ऐकून की पेरियार हे होळकरांचे वंशज होते आणि त्या व्यतिरिक्त त्यांनी तिथं राज्य स्थापित केलं. त्यांच्याप्रमाणे तर धर्माफूची गोळी ते बौद्धांनाही मानत नाही आणि ते सनातनींनाही मानत नाही. कम्युनिस्ट विचारधारा ही चार्वाकच्या विचारधारासारखी आहे की हेच जीवन जे काही आहे ते काही आहे, पण मग त्यांची विचारधारा ही धर्माच्या पलीकडची आहे, ती एक कम्युनिस्ट विचारधारा आहे आणि त्यांचा धर्माचा काही संबंध येत नाही. त्यांचं सरळ सरळ हे मत होतं की धर्म ही अफूची गोळी आहे आणि याची समाजाला गरज नाही आहे, धर्म हा काढून फेकला गेला पाहिजे. तर कम्युनिस्ट विचारधारेमध्ये ना बौद्ध ना सनातन कुणालाही जागा नाही आहे. आणि हे सगळ्याच्या पलीकडं एक गोष्ट सांगू इच्छितो की कोणीही धर्म बदलल्याने त्या माणसाच्या जीवनामध्ये आणि त्या माणसाच्या पारिवारिक परिस्थितीमध्ये बदल होणार नाही. तुम्ही तुमच्या वैयक्तिक विकासाकडे किती ध्यान देताय हा मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि एक सांगतो की धनगर जे आहे ना हे कट्टर सनातनी आहे पूर्वीपासून. Mesopotamia चा जो archeological साईट आहे त्या साईटवरती सुद्धा मंदिर सापडलेलं आहे. त्या व्यतिरिक्त भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आमचं कुलदैवत खंडोबा आहे. मूर्तीपूजा, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, प्राणप्रतिष्ठासाठी जे वापरलेलं तंत्रशास्त्र आहे, आगमशास्त्र आहे, हे सर्व सनातन संस्कृतीचा भाग आहे. यामध्ये काहीच दुमत नसावं. आणि या सगळ्या व्यतिरिक्त आज धनगरांचा खूप मोठा जो एक वर्ग आहे तो वारकरीसुद्धा आहे. तर अशा अनेक प्रकारे सनातन धर्माचाच भाग धनगर लोक होते. ते 10 ते 14 हजार वर्षापूर्वी होते आणि आजसुद्धा आहे. तर कुठेही तुम्ही हे लोकांच्या डोक्यात नाही घालू शकत की ते आधी बौद्ध होते किंवा त्याचा पुरावाही तुम्ही सादर नाही करू शकत. आणि एक सांगतो की अध्यात्म, धर्म आणि जात आणि सामाजिक कायदे हे सगळे वेगळे विषय. आज देश संविधानावरती चालतोय, पण ते परफेक्ट आहे का? मी त्याचा अपमान नाही करत आहे, पण ते परफेक्ट असतं तर मराठे आज आरक्षणासाठी भांडले नसते. काळाप्रमाणे काही गोष्टींचा बदल गरजेचा असतो, तो भविष्यात होत राहील. जशा मागण्या आहे, जशी डिमांड आहे लोकांची आणि जे करण्यायोग्य आहे ते निर्णय घेतल्या जातील.
त्यामध्ये काहीच दुमत नाही. पण जर जातीवाद मिटवायचा असेल तर तो जाती मिटून कधीही होणार नाही. बौद्धामध्ये सुद्धा वेगवेगळे संप्रदाय आहे. चीनचे, थायलंडचे, भारताचे, श्रीलंकेचे यांचे आपसातसुद्धा जमत नाही विचार, सर्वांचे विचार वेगवेगळे. तर त्यामुळं जर कोणी दुसऱ्या जातीचा माझ्यासमोर आला तर मी त्याला नमस्कार करावा आणि माझ्यासमोर दुसरा कोणी आला म्हणजे एकमेकांनी म्युच्युअली एकमेकांचा आदर करावा, तेव्हाच जातीवाद संपू शकतो. ह्या व्यतिरिक्त प्रोपोगंडा चालवणं, एकमेकांना वर खाली दाखवणं, तुमचे पूर्वज कोण, आमचे पूर्वज कोण, ह्या विषयावरती चर्चा करून काही उपयोग नाही. तर हा व्हिडिओ होईल तेवढ्या धनगरांपर्यंत पोहोचवा, कारण तुमचा इतिहास तुम्हालाच माहीत नाही आहे. तर असा सुवर्ण काळ धनगरांचा होता आणि आज कोणाचाही सुवर्ण काळ नसणार आहे इथून पुढं. तुम्ही वैयक्तिक जीवनामध्ये काय प्रगती करता हाच तुमचा सुवर्ण काळ आहे. सामाजिकरित्या पूर्वीसारख्या स्थिती नाही आहे. प्रत्येक धनगर मेंढ्या वळत नाही. आज अनेक धनगर प्रत्येक क्षेत्रामध्ये आणि प्रत्येकच जाती धर्माचे लोक आज प्रत्येक ठिकाणी उपलब्ध आहे. तर ही गोष्ट खूप गरजेची की अपॉर्च्युनिटीज आपल्यासाठी वाढलेल्या आहे आणि आपण त्याचा उपभोग घ्यायला पाहिजे. ह्या गोष्टीमध्ये पडल्यापेक्षा की कोण कुठे होतं, कोण कोणाचे पूर्वज हे सिद्ध करण्यात काही अर्थ नाही. आणि सिद्ध जरी होत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण इतिहासाला तोडून नाही, इतिहासाला जशाच्या तसं बघणे, पुरातात्विक आधारावरती बघणे आणि जर उपलब्ध नसेल तर लोककथांचा आधार घेऊन आपण काही गोष्टींना स्वीकारू शकतो. ह्या व्यतिरिक्त या व्हिडिओमध्ये सांगण्यासारखं माझ्याकडे काही नाही आहे. तुमच्या काही ओपिनियन असताल, काही तुमचे मतं असतील ते नक्कीच कमेंट करा आणि हा व्हिडिओ होईल तेवढ्या लोकांपर्यंत शेअर करा. नमस्कार, जय श्रीराम, हर हर महादेव.